अफगाणिस्तानची संसद भारताने बांधून आहे स्वतः पीएम मोदी या उद्घाटन समारंभाला गेले होते तिथे आपण हॉस्पिटल बांधलं इंडिया अफगाणिस्तान फ्रेंडशिप डॅम सुद्धा बांधलय एवढंच काय त्यांच्या क्रिकेट टीमला लागणारं सगळं फंडिंग भारत करतोय कंदाहारमध्ये स्टेडियम बांधायलाही भारत पैसे देतोय रिलीफ फंड धान्याची मदत असं खूप काय काय आपण केलंय आणि आता अफगाणिस्तानमधील तालिबान सरकार याची परतफेड करत आहे अफगाणिस्तानने भारताला सपोर्ट करत पहलगाम मध्ये झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय पाकिस्तान असं म्हणत होता की भारताचं एक मिसाईल अफगाणिस्तानमध्ये पडलं होतं पण तालिबान सरकारने असं काहीही झालं नसल्याचं कन्फर्म केलंय एस जयशंकर यांनी एक ट्विट करून त्यांचे आभारही मानलेत काल त्यांची अफगाणिस्तानच्या ॲक्टिंग परराष्ट्र मंत्री मौलवी आमिर खान मुत्ताकी यांच्याशी चांगली चर्चा झाली पण अफगाणिस्तान एक मुस्लिम देश असून भारताला का सपोर्ट करत आहे जाणून घेऊ याचं जा सोपं कारण म्हणजे पाकिस्तानमधील खैबर पखतुंदा राज्य हे पाकिस्तानचं राज्य अफगाण सीमेवर आहे या राज्यावर तालिबान स्वतःचा हक्क सांगतं येथील पाश्तो समाज सांस्कृतिक दृष्ट्या स्वतःला अफगाणिस्तानचा भाग मानतो पण इंग्रजांनी आखलेल्या डुरण लाईनमुळे हा भाग पाकिस्तानमध्ये आला आहे इथल्या जनतेवर पाकिस्तानच्या सरकारकडून काही अन्याय झाल्याच्या घटनाही समोर येत आहे पाकिस्तानचं इथे झालेलं दुर्लक्ष आणि तालिबानचा प्रभाव यामुळे या भागात नेहमीच युद्धजन्य परिस्थिती असते यामुळे तालिबान दुश्मन दुश्मन का दुश्मन आणि का दोस्त या नियमाने भारत आहे तालिबान सरकारनं काश्मीरच्या मुद्द्यावर भारताला सपोर्ट करतं म्हणजे भारत त्यांना खैबर पखतून मुद्द्यावर सपोर्ट करेल यासोबतच बलुचिस्तानची सीमा सुद्धा अफगाणची लागूनच आहे तिथूनच त्यांना शस्त्र पुरवठा केला जातोय असा अंदाज आहे अशा जिओ पॉलिटिकल सिच्युएशन मध्ये भारताच्या डिप्लोमसीने अफगाण आणि तालिबानला आपल्या बाजूने ठेवायचं भारी काम केलंय अगदी महाभारतातल्या कंदहार पासून हे दोन्ही देश जोडले गेले आहेत इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन पासून अगदी आत्ताच्या क्रिकेट प्रेमांपर्यंत इथली लोक सगळं सोबत सेलिब्रेट करतात अफगाणी लोक बॉलिवूडचे मोठे चाहते आहेत अमिताभच्या एका सिनेमाच्या शूटिंगसाठी त्यांनी म्हणे एक दिवस युद्ध थांबवलं होतं अफगाण सोबतच्या डिप्लोमसी मध्ये क्रिकेटचं प्रेम ही खूप मोठी भूमिका बजावत आहे त्यामुळे सरकारसोबतच देशवासी जोडले जात आहेत भारतीय टुरिस्ट सुद्धा तिथल्या पाहुणचाराचं कौतुक करतानाचे अनेक व्हिडिओ समोर येत आहे या आंतरराष्ट्रीय संबंधाचा फायदा भारताला पाकिस्तान विरोधात कसा होईल हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनं आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका